चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शंकर जगताप यांच्या प्रचारार्थ आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहरामध्ये रोज महिलांच्या बैठका सुरू आहेत. विद्यमान आमदार अश्विनी जगताप यांच्या नेतृत्वात आपण पाहतोय रोज महिलांचं संघटन जे आहे ते बांधलं जात आहे, रोज बैठका सुरू आहेत. आपल्यासोबत स्वतः अश्विनी आहेत. अश्विनी, कशा पद्धतीने रोज आपण पाहतोय महिलांच्या बैठका सुरू आहेत, हजारोच्या संख्येने महिला या बैठकीला उपस्थिती लावतात आहे, एकंदरीत काय मार्गदर्शन चाललंय?
मार्गदर्शन हेच की त्यांना जे सांगायचे बॅलेट पेपरवर कितवा नंबर आहे वगैरे, हेच मार्गदर्शन. परत आपल्या ज्या योजना असतील, आता ज्या आणल्या आपल्या महायुती सरकारने, त्या योजना सांगायचं काम हे असंच सगळीकडे चालू आहे.
एकंदरीत कसा प्रतिसाद मिळतो? आपण पाहतो विविध ठिकाणी या चिंचवड विधानसभेमध्ये तुम्ही बैठका घेतात आहे, सगळ्या आजी माजी नगरसेवक आहेत त्यांचा पाठिंबा मिळतोय, कशा पद्धतीचं वातावरण?
एकदम चांगलं वातावरण आहे. महायुतीचंच कॅन्डिडेट येणार आहे, तर त्याच्यामुळे एकदम सगळीकडे चांगलं वातावरण आहे. आम्ही रोज फिरतोय, आता रोज बैठका वगैरे घेतोय, तर एकदम चांगलं सगळीकडं वातावरण आहे.
आपण पाहतोय जे महायुतीची जी योजना आहे लाडकी बहीण योजना, ती घरोघरी तुम्ही पोहोचवत आहे. एकंदरीत काय प्रतिसाद मिळतोय महिलांचा? महिलांमध्ये कुठेतरी उत्साहाचं वातावरण दिसतंय, जे 1500 रुपयांनी महिलांना फायदा झालाय, त्याचबरोबर अजून काय प्रतिक्रिया देते?
प्रतिक्रिया पण तशा चांगल्याच आहेत लोकांच्या की 1500 रुपये म्हटल्यानंतर आणि ते कायमस्वरूपी टिकून राहण्यासाठी आपल्याला महायुतीला निवडून दिलं पाहिजे, हेच आम्ही त्यांना सगळ्यांना पटवून सांगतो आहे. कारण परवा दिवशी देवेंद्रजींनी पण घोषणा केली होती की 1500च्या ऐवजी 2100 रुपये आता मिळणार आहे. त्यामुळे सगळा महिला वर्ग खूप खुश आहे आणि चांगला त्यांचा प्रचार चालू आहे.
सुषमाताई, आपण पाहतोय महायुतीचा मोठा पाठिंबा या ठिकाणी सर्व महिलांचा मिळत आहे. या ठिकाणी तुमच्या परिसरात आज बैठक आयोजित करण्यात आली, काय प्रतिसाद मिळतोय, महिलांच्या काय प्रतिक्रिया येतात जेव्हा तुम्ही प्रचार करताय, जेव्हा सरकारच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवताय, काय प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद तर 100% मिळतोय. आम्ही सर्व आजी माजी सर्व नगरसेवक वगैरे घरोघर जाऊन आम्ही पॅम्पलेट वगैरे दिले आणि शंकरभाऊ जगताप हे 100% वन साईड निघून येतील, आम्हाला त्यात काही प्रॉब्लेमच नाही आहे. आणि प्रतिसाद आम्ही जर रोडनी चाललो तर लोक आमच्यामध्ये सामील होतात की आम्ही पण प्रचार करतो.
खरं तर महिला मोठ्या संख्येने या चिंचवड विधानसभा मतदारसंघात आहे, काय त्यांचे प्रश्न आहेत, कोणतं विजन जे आहे शंकर जगतापांचं ते त्यांच्या पुढे तुम्ही मांडताय?
विजन हेच की जे भाऊनी 20-25 वर्षामध्ये जो कायापालट केलाय पिंपरी चिंचवडचा, तो त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठीच शंकरभाऊ जगताप असेल, आमच्या लाडक्या बहिणी अश्विनीताई असतील, पुढे चालू ठेवण्यासाठीच आम्ही शंकरभाऊ जगताप यांना मतदान करणार आहोत आणि 100% मतदान हे होणार आहे पिंपरी चिंचवडमध्ये त्यांनाच.
ताई, आपण पाहतोय सर्व जे महिला नगरसेविका आहेत त्यांचा पाठिंबा शंकर जगतापांना मिळतोय, महिलांचं मोठं संघटन जे आहे ते उभं केलं या चिंचवड विधानसभा मतदारसंघात, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
नाही, सर्व महिलांकडनं, महिला भगिनींकडनं खूप छान प्रतिसाद आहे.
प्रतिसाद आहे आणि पूर्ण सांगवीकर, आम्ही महिलाच नाही तर आमच्याबरोबर युवक आहे, युवती आहेत, सगळे आमच्याबरोबर जॉईन होत आहेत. त्या स्वतःही प्रचारामध्ये सहभागी होत आहेत आणि 100% इकडनं आम्ही लीड देऊ.
या बैठकीत काय निर्धार केला तुम्ही, सगळ्या महिलांनी काय निर्धार केला?
आमचा निर्धार असाच आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीत पूर्ण ताकद लावून शंकरभाऊ जगताप यांच्याशी पाठीशी उभे राहून त्यांना आम्ही विधानसभेत पाठवणार.
आपण पाहतोय मोठं संघटन या ठिकाणी महिलांचं उभं राहिलेलं आहे. माजी महापौर माई ढोरे आपल्यासोबत आहे. माई, आपण पाहतोय अनेक वर्ष तुम्ही पाहताय हा मतदारसंघ, तुम्ही स्वतः साक्षीदार होता जेव्हा लक्ष्मण भाऊ होते तेव्हा. काय वातावरण एकंदरीत आपण पाहतोय? ज्याप्रमाणे लक्ष्मण भाऊंच्या पाठी सर्व महिला उभ्या होतात, त्याचप्रमाणे शंकर भाऊंच्या पाठीमागे सगळ्या महिला उभ्या असताना आपल्याला पाहायला मिळतंय. काय एकंदरीत सांगा?
तुम्ही विचारलं की काय वाटतंय, आम्हाला वाटतच नाही की भाऊ नाही येत म्हणून, भाऊच आहेत. या पद्धतीने वातावरण आज पूर्ण सांगवीभर आनंदाचं झालेलं आहे. भाऊंनी केलेलं कामकाज आणि त्या अपुरी राहिलेली त्यांची कामं, उदाहरण जर आपण पाहिलं तर आपण पाणी पुरवठा वाढवतोय, कारण जे पाणी येते लोकसंख्येच्या अभावी ते कमी पडते, तरी पण जे पाणी मागणी केलेली आहे 300 MLTचं पाणी आपल्याला मिळायला पाहिजे, ते 100 MLT पाणी आपण आज लोकांपर्यंत पोहोचवते. राहिलेलं 200 MLT पाणी हे पूर्णत्वाचं काम आपल्याला न्यायचं आहे. ते शंकरभाऊ वहिनी पाठपुरावा केला, आता शंकरभाऊ त्याचा पाठपुरावा करून ते लोकांपर्यंत कसं पोहोचेल यासाठी ते सतर्क राहणार आहेत. त्याचबरोबर मोठ्या वहिनीने निर्णय घेतला होता की कचरा डेपोचा मामुर्डीच्या तिथला, पुनावळ्याच्या तिथला, तर तो कचरा डेपो त्या ठिकाणी उठवलेला आहे. पण ते उठवल्यानंतर त्या ठिकाणी ते पर्पज आहे, त्या ठिकाणी मोठमोठं गार्डन्स, त्या ग्रामीण भाग अजूनही तो भाग ग्रामीण आहे, त्या भागामध्ये शहराचं वातावरण कसं होईल त्याकरता गार्डनचं मोठं पर्पज आहे. ते वहिनींनी घालून दिलेले, जागा करून दिलेले, आता ते शंकरशेठ त्यासाठी पाठपुरावा करणार आहे. भाऊंचं विजन आहे की शंकर भाऊंचं विजन आहे की काळेवाडीमध्ये जास्त ते लक्ष घालणार आहेत, की काळेवाडीमध्ये ज्या सुधारणा पाहिजे होत्या त्या झालेल्या नाही. काळेवाडीमध्ये त्या लोकांच्या पब्लिकने मागणी करतील त्या सुविधा त्या ठिकाणी त्या पुऱ्या करणार आहे. मेट्रोचं जाळं हे पूर्णपणे कसं पसरत आणि रोडवरची गर्दी कशी कमी होईल, लोकांचं स्वास्थ्य कसं राहील आणि प्रदूषण पर्यावरणाचा समतोल कसा राखता येईल याकडे भाऊंचं लक्ष आहे, शंकर भाऊंचं लक्ष आहे.
तर आपण पाहतोय चिंचवड विधानसभा मतदारसंघात महिला मोठ्या प्रमाणात आहे. महिलांपर्यंत तुम्ही सरकारच्या योजना असतील, मागच्या 5 वर्षात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, जे काम महानगरपालिकेत झाले ते काम कशा पद्धतीने तुम्ही पोहोचवताय?
महापालिकेने पहिलं काम केलंय, बीजेपीचं 17ची निवडणूक झाली त्यावेळेस न्याय दिला विद्यार्थ्यांना, मुलींना पण विद्यार्थ्यांना, जो ज्या शाळेत असेल त्या विद्यार्थ्यांना महापालिकेने पाठीवर हात फिरवण्याकरता 10,000 आणि 15,000चं 80%वाला 90%वाला सुरू केलं. आणि तेच आता केंद्र शासनाने सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की मुलांना, विद्यार्थी असेल त्यांना सुद्धा 10वी 12वीसाठी काही रक्कम ही एक आर्थिक मुलांना मदत होईल शिक्षणाकरता. मुलींच्या करता तर फ्री मोफतमध्ये मुलींना शिक्षण होणार आहे. हा एवढा आनंद आम्हाला, किती मुली झाल्या तरी पण त्या मुली आपल्याला हव्या हवेशाच कशा वाटन की ही महिला बद्दल असलेली श्रद्धा आणि असलेलं शासनाचं मत की एक महिला सुरक्षित असन, सुखी असन तर पूर्ण घर सुखी होतं, पूर्ण शहर सुखी होतं, पूर्ण महाराष्ट्र कसा सुखी राहील, ह्या एक महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन महाराष्ट्र शासनाचा आहे. तो पूर्ण करण्याकरता महाराष्ट्र शासन कटिबद्ध राहणार आहे आणि त्याकरता भाजपचं सरकार येणं खूप महत्वाचं आहे, येणारच आहे. आणि शंकर भाऊंना आम्ही भाजपच्या वतीनंच लीड कसं पाठवता येईल त्यासाठी सर्वजण महिला सतर्क आहोत.
मी विजयाचा विश्वास तर व्यक्त केला, आता इथंच साथ दिसतोय की विजय जवळपास निश्चित आहे, फक्त लीड मोजायचं बाकी आहे. काय लीड देणार आहे तुम्ही?
आम्ही आता खासदारकीच्या टायमाला एवढं जरी गडबड होती तरी 75-80 हजाराचा लीड दिला. आम्ही लाखाच्या पुढे तर नक्कीच भाऊ शंकर भाऊंना लीड हा देणार आहे, कारण ते आमचे भाऊ आहेत. आणि पाठीराखा जर भक्कम असेल तर माहेर आमचं कधीच चुकणार नाही. आमच्या सगळ्या महिला कशा सुखी राहतील, आनंदी राहतील, कधी पण त्या त्या माहेरी जाऊन वहिनीला भाच्यांना भेटू शकतील, असं आमचं मत हे त्याबद्दल आहे.
खरं तर आपण पाहतोय मोठ्या संख्येने सगळ्या महायुतीच्या महिला एकवटलेल्या आहेत. स्वतः विद्यमान आमदार अश्विनी जगताप असेल ते ठिकठिकाणी बैठका घेत आहेत. आत्ताच आपल्यासोबत माजी महापौर माई ढोरे होते, त्यांनी देखील सांगितलंय यंदा कुठल्याही परिस्थितीत 1 लाखाच्या वर जे आहे शंकर भाऊंना लीड मिळणार आहे. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.